आपल्या मनात दररोज साठ हजारपेक्षा जास्त विचार येत राहतात आणि यातील बहुतांश विचार हे कालसारखेच असतात. म्हणून आपला रोजचा दिवस देखील कालसारखाच असतो. आपला भविष्यकाळ देखील भूतकाळासारखाच असतो. आपण रोज सकाळी उठतो, मोबाईल घेतो आणि सोशल मीडियावर स्क्रोल करत राहतो. म्हणजे आपलं रुटीन देखील तेच तेच असतं. आपण रोज तेच तेच विचार करत असल्यामुळे भावना देखील त्याच त्याच निर्माण होत राहतात आणि यामुळे मेंदूमध्ये देखील तीच तीच रसायनं तयार होत राहतात आणि ही रसायनं आपल्या सवयी बनतात. आपण बदलायचं ठरवतो, पण मन आणि मेंदू ह्या जुन्याच भावना मागत राहतात आणि आपण म्हणतो मी असाच आहे. खरं तर आपण आपल्या सवयींचे कैदी होतो. मित्रांनो, मग प्रश्न हा आहे की आपण आपल्या विचारांनी मेंदूमध्ये बदल घडवू शकतो का? आपण आपल्या जीवनामध्ये बदल घडवू शकतो का? आणि याच प्रश्नांची उत्तरं शोधली एका डॉक्टरांनी, ती कशी, तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Datta Datir आज या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, मी ज्या डॉक्टरांबद्दल बोलत आहे त्यांचे नाव आहे doctor Joe Dispenza. Doctor Joe Dispenza हे प्रसिद्ध रायटर, स्पीकर आणि रिसर्चर आहेत. त्यांचं मुख्य काम हे आपण आपल्या विचारांनी स्वतःमध्ये बदल घडवून आणू शकतो का या संदर्भात आहे. त्यांचं शिक्षण हे Neuroplasticity, न्यूरोसायन्स आणि सेल्युलर बायोलॉजी या विषयांमध्ये झालं आहे. ते सायंटिफिक रिसर्चसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांची टीम सतत एक्सपेरिमेंट, मेजरमेंट आणि या संदर्भातील हजारो तासांचा डाटा कलेक्ट करत राहते. मित्रांनो, डॉक्टर joe dispenza यांचं कार्य खूप मोठं आहे. ते या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं अशक्य आहे. पण त्यांचं कार्य त्यांनी ज्या प्रमुख चार पुस्तकांमध्ये मांडलं आहे त्याचा संदर्भ घेऊन मी काही सात स्टेप्स तयार केली आहेत. त्या फॉलो करून तुम्ही तुमच्या सवयीमध्ये निश्चित बदल घडवून आणू शकता याची मी तुम्हाला खात्री देतो. डॉक्टर joe dispenza यांनी दोन हजार सातमध्ये एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे Evolve Your Brain. या पुस्तकातून त्यांनी एक क्रांतिकारी संकल्पना जगासमोर आणली, ती म्हणजे Neuroplasticity. पूर्वी मानलं जात होतं की एकदा मेंदू घडला की तो बदलत नाही, पण डॉक्टर joe dispenza यांनी दाखवून दिलं की आपल्या प्रत्येक विचाराने, भावनेने आणि कृतीने मेंदूमध्ये नवीन न्यूरल कनेक्शन्स निर्माण होतात. म्हणजे आपले विचार बदलले की भावना बदलतात आणि मग मेंदू बदलतो आणि म्हणून आपले अनुभव बदलतात. म्हणून पहिली स्टेप आहे विचारांची जाणीव, थॉट अवेअरनेस. दिवसभरातील आपले विचार बघा, ते सकारात्मक आहेत की भीती, असुरक्षितता या भावनांमधून निर्माण झाले आहेत. यासाठी काय करायचं, एक डायरी घ्यायची आणि त्यावर रोज लिहायचं की काल दिवसभर मी कोणते विचार पुन्हा पुन्हा करत होतो, कोणत्या भावनांमध्ये मी अडकलो होतो, कोणत्या प्रसंगामध्ये मी लगेच रिॲक्ट होत होतो. उदाहरणार्थ, माझे नशीबच असे आहे, मी हे करू शकत नाही. यामुळे काय होईल, ॲटोमॅटिक थॉट्स दिसायला लागतील, एक अवेअरनेस येईल आणि विचारांचा अवेअरनेस आला की निगेटिव्ह पॅटर्न तोडणं सोपं होईल. दोन हजार बारामध्ये डॉक्टर joe dispenza यांनी दुसरं पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे Breaking the Habit of Being Yourself. या पुस्तकामध्ये ते सांगतात की आपले विचार, भावना मिळून आपली आयडेंटिटी, पर्सनॅलिटी बनत असते आणि हीच आयडेंटिटी आपल्याला तेच तेच अनुभव, तेच तेच परिणाम देत असते. जर आपल्याला वास्तव बदलायचं असेल तर आपल्याला ही जुनी आयडेंटिटी सोडून द्यावी लागते आणि नवीन आयडेंटिटी स्वीकारावी लागते. यासाठीच दुसरी स्टेप आहे नो बडी मेडिटेशन. क्षणभर जरी आपण कुणीच नाही असे अनुभवले तर आपल्या आतील चेतना ही अमर्याद शक्यतांचे दार आपल्यासाठी उघडते. यासाठी काय करायचं आहे, दररोज सकाळी दहा मिनिटे डोळे बंद करून स्वतःला सांगायचं, मी स्वतःचं नाव घ्यायचं नाही, मी डॉक्टर, शिक्षक, जे प्रोफेशनविषयीची तुमची आयडेंटिटी असेल नाही, मी शरीर नाही, आणि शेवटी सांगायचं मी शुद्ध चेतना आहे. जेव्हा आपण शुद्ध चेतना ऊर्जा आहे असे अनुभवतो तेव्हा मेंदू आपली जुनी आयडेंटिटी विसरून जातो, जुन्या आयडेंटिटीपासून मुक्त होतो आणि नवीन आयडेंटिटी स्वीकारायला तयार होतो. आता तुम्हाला जशी नवीन आयडेंटिटी हवी आहे ती निर्माण करण्यासाठी पुढची स्टेप आहे स्टेप नंबर तीन, फ्युचर सेल्फ व्हिज्युअलायझेशन. म्हणजे तुम्हाला नवीन आयडेंटिटी कशी हवी, तुम्हाला कसं बनायचं आहे त्याचं चित्र मनामध्ये निर्माण करायचं. उदाहरणार्थ तुम्ही आनंदी, स्वस्थ असल्याचं बघा, तुम्ही आत्मविश्वासाने बोलत आहात, लोक तुमच्याकडे आकर्षित होत आहेत आणि हे आत्ताच अनुभवा, हे खरं असल्याचं अनुभवायचं, तसं फील करायचं. म्हणूनच डॉक्टर joe dispenza सांगतात की clear intention plus elevated emotion is equal to new real reality. पुढे दोन हजार चौदामध्ये डॉक्टर joe dispenza यांनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे You Are the Placebo. Placebo म्हणजे औषध नसलेल्या खोट्या गोळ्या जरी दिल्या तरी व्यक्ती मी बरा होणारच या विश्वासाने बरा होत असतो. हे कशामुळे घडतं तर फक्त विश्वासाने. म्हणजे औषधापेक्षा देखील विश्वास हा शक्तिशाली असतो. डॉक्टर joe dispenza हेच सांगतात की व्यक्ती हा औषधापेक्षा विश्वासानेच बरा होत असतो. आपला मेंदू एखादी गोष्ट कल्पनेत अनुभवतो तरी तितकीच रिअल केमिकल तयार करतो जितकी प्रत्यक्ष गोष्ट घडल्यावर तयार झाली असते. विश्वासाने आपण नवीन बिलीफ देखील निर्माण करू शकतो. यासाठीच पुढची स्टेप आहे स्टेप नंबर चार, न्यू बिलीफ प्रोग्रॅमिंग मेडिटेशन. यामध्ये आपण आपल्या मेंदूला, शरीराला नवीन बिलीफवर विश्वास ठेवायला शिकवतो.
यासाठी जुने लिमिटेड बिलीफ ओळखा. उदाहरणार्थ, मी सतत आजारी पडत आहे, मी आता बरा होणार नाही. या बिलीफला जोडलेल्या भावना ओळखा. उदाहरणार्थ दुःख, निराशा, हतबलता. फक्त ओळखायच्या. आता या बिलीफला तोडून नवीन बिलीफ तयार करायचा आहे. त्यासाठी नवीन बिलीफ निवडा. माझं शरीर दररोज नवीन आरोग्य तयार करत आहे. माझ्या प्रत्येक पेशीमध्ये आनंद, प्रेम, कृतज्ञता आहे. आणि यातील भावना अनुभवायच्या. प्रेम असेल, आनंद असेल, कृतज्ञता असेल. रिसर्च हे दाखवतं की या विश्वासाने शरीरातील इन्फ्लमेशन देखील कमी होतं, आपली प्रतिकारशक्ती देखील सुधारते. आणि हेच mind over matter, mind over बायोलॉजीचं उदाहरण आहे. दोन हजार सतरामध्ये डॉक्टर joe dispenza यांनी त्यांचे अत्यंत प्रभावी असे पुस्तक लिहिले. त्या पुस्तकाचं नाव आहे बिकमिंग सुपर नॅचरल. या पुस्तकामध्ये त्यांनी मांडलं आहे की त्यांनी हजारो रुग्णांचे मेंदू आणि हृदयाचे परीक्षण केले, त्यांच्या एनर्जी फील्डचे विश्लेषण केले आणि त्यांनी एक निष्कर्ष काढला की जेव्हा मेंदू आणि हृदय हे एकाच इमोशनल फ्रिक्वेन्सीवर येतात तेव्हा शरीरामध्ये अत्यंत संतुलित अवस्था निर्माण होते आणि यालाच त्यांनी नाव दिलं आहे सुपर नॅचरल स्टेट. तर यासाठी त्यांनी हार्ट कोहेरन्स मेडिटेशन सांगितलं आहे. हीच आहे आपली पुढची स्टेप, स्टेप नंबर पाच. यामध्ये काय करायचं आहे, एक हात हृदयावर ठेवायचा आणि खोल श्वास घेत राहायचा आणि हृदयामध्ये प्रेम, आनंद, कृतज्ञता, दया या भावना अनुभवायच्या आणि याच अवस्थेमध्ये दोन ते तीन मिनटं राहायचं. यामुळे आपला मेंदू हा शांत होतो आणि काही दिवसांनी तुम्हाला शरीरामध्ये एक वेगळाच हलकेपणा जाणवेल. पुढची स्टेप आहे स्टेप नंबर सहा, live as if it's done. Doctor Joe Dispenza सांगतात की तुमच्या उद्दिष्टाला ते पूर्ण झालं आहे या भावनेने जगा. ऑलरेडी मी स्वस्थ आहे, आनंदी आहे, यशस्वी आहे अशा भावनांमध्ये दिवस जगा. तुमचा हील व्हर्जन कसा वागेल, कसा दिसेल ते जगण्याचा प्रयत्न करा. डॉक्टर joe dispenza सांगतात की यामुळे मेंदूला नवीन निर्देश मिळतात आणि शरीर त्या वास्तवाशी जुळवून घेऊ लागतं. जेव्हा भावना आणि विचार एकत्र येतात तेव्हा युनिव्हर्स तुम्हाला त्या वास्तवाकडे घेऊन जातं. शेवटची स्टेप ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे सातत्य आणि दररोज सराव. यामध्ये काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर नवीन सेल्फ जो आहे तो व्हिज्युअलाइज करायचा. दिवसभरामध्ये जुन्या भावना आल्यानंतर तेथे थांबा, श्वास घ्या आणि हा मी नाही असं स्वतःला सांगा आणि नवीन सेल्फच्या भावना तिथे अनुभवा.
रात्री झोपताना दिवसभरामध्ये जुना पॅटर्न कुठे आला आहे का ते लिहून काढा आणि उद्या नवीन पद्धतीने, नव्या समजुतीने प्रतिसाद द्या. ही एक साधना आहे, या पद्धतीने याकडे पहा. तुमचं मेंदू आणि शरीर या वास्तवाशी हळूहळू जुळून घेऊ लागतं. डॉक्टर Joe dispenza सांगतात, Healing ही बाहेरून नाही तर आपल्या आतमध्ये सुरू होत असते. आपले विचार, भावना आणि विश्वास ही एक ऊर्जा आहे आणि याला एक फ्रिक्वेन्सी असते. जेव्हा मेंदू आणि हृदय हे एकाच फ्रिक्वेन्सीवर येतात तेव्हा Healing सुरू होते. आपल्या विचाराने, भावनांनी आणि विश्वासाने आपण आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवू शकतो. कदाचित तुम्हीही आयुष्यामध्ये काहीतरी बरं करायचं, बदलायचं आणि नव्याने सुरू करायचं ठरवलं असेल तर लक्षात ठेवा, तुमचं शरीर हे तुमच्या मनाचं, विचारांचं प्रतिबिंब आहे आणि तुमचे विचार तुम्ही या क्षणी बदलू शकता. मित्रांनो, दररोज स्वतःसाठी काही मिनिटे द्या, मन शांत करा, हृदयामध्ये कृतज्ञतेची, प्रेमाची, आनंदाची भावना अनुभवा आणि तुमच्या भविष्यकाळातील स्वतःला भेटा. मित्रांनो, जर आजच्या व्हिडिओने तुम्ही मोटिवेट झाला असाल तर हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. कदाचित या व्हिडिओची आत्ता या क्षणी कोणाला नितांत गरज असू शकते. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.